नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक, जे तांदळाच्या पिठीचे. तर याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, पण मी आता परत हा एक नवीन टाकते. तर इथे मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण घालणार आहोत तूप आणि आपण त्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा खसखस. हे छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण घालतोय थोडेसे ड्रायफ्रूटचे काजू आणि बदाम आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल, घातले आवडत असतील तर घाला आणि बारीक घाला पण, कारण मोदक करताना ना नाहीतर मग ते अडकतात आणि मग कधी कधी सारणमधून बाहेर येतं ते. तर हे छान परतून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे. ही वाटी नारळाच्या चव घेतलेले हे 2 वाट्या. तर आपली खसखस आणि ड्रायफ्रूट्स छान भाजले गेले. तर आपण घालूया ही 1 वाटी नारळाची चव आणि ही दुसरी. तर 2 वाट्या नारळाच्या चवला आपण 1 वाटी गूळ घेणार आहोत. नेहमी जेवढा चव असेल त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा. किंचित मीठ टाकते. मिठाने काय होतं, गोड पदार्थाची चव अजून वर उभरून येते, म्हणजे अजून छान लागते ती चव. आपल्याला हे थोडं छान परतून घ्यायचंय. तुम्ही हे सारण आदल्या दिवशी करून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी मोदक केले तरी चालतात, कारण घाई होते आपल्याला गणपतीच्या दिवशी, म्हणून आधी सारण करून ठेवलं आणि चांगलं एअरटाईट डब्यात भरून ठेवलं ना तर चांगलं राहतं. इथं आपलं खोबरं छान परतून झालंय. आता आपण त्यामध्ये घालूया गूळ.
इथे बघा आपलं छान सारण झालंय कोरडं. आणि जर आपलं सारण खूप ओलं झालं ना तर यामध्ये 1 चमचा साधारण आपण पोहे खातो तो चमचा एवढे साधारण एक तांदळाचं पिठी टाकायची. आपण घालूया वेलची पूड. गॅस मी बंद करते. आणि जायफळ, गोड आणि त्यात गुळाचा पदार्थ म्हटलं का जायफळची चव छान लागते, आवर्जून घाला. आता आपण हे गार होऊ देऊ. आणि आता आपण उकड काढायला घेऊया. इथे आपण पातेलं ठेवलंय. आता आपण ह्याच्यात अजून गॅस नाही चालू केलेला. तर इथे आपण 2 भांडे पाणी घेतोय, 2 वाट्या. आता ह्या वाटीच्या प्रमाणाने मी घेणार आहे. तर इथे 2 वाट्या पाणी आहे, ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. पण यामध्ये घालणार आहोत 2 चमचे दूध, म्हणजे मोदकांचा एकदम पांढरे स्वच्छ येतील म्हणून. आता आपण पिठामध्ये मीठ घालणार आहोत, कारण इथे दूध घातलंय आपण पाण्यामध्ये. आता आपण गॅस चालू करूया आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा साखर. पारीला पण थोडीशी गोडसर चव असली ना की मोदक छान लागतो. तर आपण हे उकळू देऊ, तोपर्यंत आपण इथे पीठ मोजून घेऊया. बघा इथे आपण 1 वाटी पीठ घेतले हे.
इथे हे दुसरी वाटी पीठ आहे. आपलं हे 2 वाट्या पीठ झालं. हे जे सारण आहे हे माझं व्यवस्थितच झालेलं आहे, पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आपण याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पिठी टाकणार आहोत. त्यांनी काही चव फरक पडत नाही, म्हणजे पण सारण छान कोरडं होतं. हे बघा, याच्यामध्ये आपण 1 चमचा तांदळाची पिठी मिक्स करतोय सारणामध्ये. आपण चांगले मिक्स करून घ्यायची ती. पाण्याला छान उकळी येऊ देऊ. अजून आपल्या पाण्याला उकळी आलेली नाही आहे, थोडी उकळी येऊ देऊ आणि मग आपण पीठ घालूया. हे बघा, आपल्या पाण्याला छान उकळी आली. आता आपण पीठ घालूया त्याच्यामध्ये आणि आपण आता गॅस बंद करूया. मी मीठ मगाशी घातलं होतं, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, पिठातच घातलं होतं. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि याला आता 5-1 मिनटं तरी वाफ येऊ देऊ. असं पसरून घ्यायचं जरा. हे बघा, इथे आपले 5 मिनटं झाले. तर आपण ही पिठी जी आहे ती काढून घेऊया ताटामध्ये. ही खरड आपल्याला नाही घ्यायची, ही जी आहे ही जो फक्त वरती वरती निघणार आहे तेच घ्यायचं आहे. बाकीचं ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी ठेवून उरलेलं जे आपलं पीठ आहे त्याचं ते एका भांड्यात घालून या गरम पाण्यामध्ये ते ठेवू शकतो, म्हणजे आपलं पीठ चांगलं मऊ राहील. आता ह्याला पाण्याचा हात लावून किंवा तांब्यानी आपण हे मळून घेऊ शकतो.
ही वाटी आहे, वाटीला मी तुपाचा हात लावते थोडासा, तूप पण जास्त नाही वापरायचं आहे आपल्याला. आणि हे मळून घेऊया. हे बघा, इकडे आपण पाण्याचा हात लावून गोळा छान मळून घेतलाय. एक कसा घेऊन बघायचा, तो जर आपला फाटला नाही तर आपली उकड चांगली झाली समजायची. तांदळाचं पीठ लावायचं हाताला. आपली उकड मस्त झाली, म्हणजे कुठेही चीर जात नाहीये. तर आता आपण मोदक करायला घेऊ. तुम्ही तेला तुपाचा आहे, तुम्हाला जर येत जमत असेल तर तेला तुपाचा हात लावला तरी चालेल. मी इथे पिठाचाच हात लावून करते. आणि बाकीचा जो गोळा आहे तो आपण असा झाकून ठेवायचा आहे. थोडंसं ओलसर कापड आहे म्हणजे तो कोरडा पडणार नाही. मोदक करताना हात स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे मग ते चिकटणार पण नाहीत. आपण आता हा गोळा घेतलाय. आपण इथे तांदळाची पिठी घेतली ही. तुम्ही पुरीसारखं लाटून पण घेऊ शकता. आपण तर याची वाटी करून घेऊया. माझी ही विकतची पिठी आहे, त्यामुळे तिला खूपच चिकटपणा आहे. तुम्ही जर घरी केली असेल चांगली बघून घ्या पिठी. मी पण हे पहिल्यांदाच ट्राय करते ही ह्या पिठीचा. जनरली मी घरीच बनवते, पण यावेळेला मी विकतची आणली आहे. हे बघा, ही आपण अशी वाटी करून घेतली आहे. नंतर ती मध्ये थोडी जाड ठेवायची आणि साईडला बारीक पातळ करायची. आता आपण पहिले मुरड घालून घेऊ, म्हणजे कळ्या करून घेऊया. ही कळी अशी खालपर्यंत घ्यायची.
पिठाचा हात लावा म्हणजे अजून चिकटणार नाही ते. सावकाश शांतपणाने करायची कामं आहे ती, घाईघाई करायची नाही, व्यवस्थित होतात. एकदा यायला लागले आपला स्वतःचा कॉन्फिडन्स वाढला की व्यवस्थित होतात मोदक. बघा आता आपण ह्याच्यात सारण घालूया. आणि आता असा धरून वरती वरती घ्यायचं, ह्याच्यामध्येच मोदक वर उचलायचा. हे नाक म्हणतात, मोदकाचं नाक असं छान काढायचं. जास्तीचं खूप पीठ असेल तर काढून टाकायचं. हे बघा आपला छान मोदक तयार झाला. याच पद्धतीने आपण अजून एक दाखवते. जर आपल्याला नाही कळाय जमल्या करायला तर मी दुसराही प्रकार दाखवते तुम्हाला. हे मोदकाचं पीठ माझं खूपच चिकट आहे मार्केटचं, बरं झालं मी आजच करून बघितलं. एवढं चिकट नाही पाहिजे खरं, कारण जाम हाताला लागतं ते. तर ह्याला आपली लाटी करतो तशीच करायची. सरळ पुरीसारखं लाटून घ्यायचं. हे बघा ही आपली लाटी झाली. आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत सारण आणि रेग्युलर हिला गोळा बनवून टाकायचा याचा.
बघा, ह्याचा रेग्युलर आपण जसा गोळा बनवतो मोदकाचा आकार देऊन त्याला गोळा बनवायचा आणि त्याचं हे नाक वरती काढायचं. आता ह्याला
तुला नाही नाही, ते करू आपण. मोदक दोन्ही हातच दिसतात, मोदक दिसतच नाही. कसं दाखवू?
पण मग आता कसं करणार?
त्या बाजूने करूया.
हे बघा, आता इथे आपण नाक काढलं हे. आता हा जो एखादी टूथपिक घ्यायची किंवा चमचा, त्यांनी असं खालून वरपर्यंत प्रेस करायचं, थोडं थोडंसं अंतर ठेवून. आणि वरून थोडासा दाबायचा त्याला असा. याही पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता. आणि जर वेळ असेल, ही गॅप थोडीशी जास्त असेल तर हिला आपण असं प्रेस करून वरती आणू शकतो. असाही तुम्ही करू शकता. तर मी सगळे मोदक करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
मी ही विकतची पिठी आणली आहे. लोक कसे फसवतात बघा आपल्याला, कारण ह्याच्यामध्ये उकड चांगली काढून पण ह्याच्यामध्ये एक एक साबुदाणा निघतोय. चिकटपणा येण्यासाठी त्यांनी हे बघा साबुदाणा टाकलाय.
हे बघा,
हे बघा हा साबुदाणा, सगळे असे साबुदाण्याचे पीसेस निघतात ते. म्हणजे एकतर आपण घरी करावी, नाही तर ब्रँडेड, ही पण ब्रँडेडच दुकान आहे, पण आता त्यांना जाऊन मी परत करणार आहे. पण आता दाखवताना लक्षात आलंय की ह्याच्यामध्ये उकड बाकीची ठीक आहे, पण हे साबुदाण्याचे गोळेच्या गोळे निघतात आहे.
खालपर्यंत घ्यायची कळी आपली.
चारी बाजूनी असा वरती उचलायचा. हे बघा, आपला मोदक तयार.
पण आता असेच सगळे मोदक करून घेऊया. इथे मोदक उकडायला मी पाणी ठेवले मोदक पात्रात, त्याला चांगली उकळी आली आहे. मी गॅस कमी केला आता. आणि इथे आपण हे केळीचं पान टाकलंय भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण आता मोदक ठेवूया. साधारण 8 मोदक बसले माझ्या याच्यामध्ये. तर आपण आता हे वाफेसाठी ठेवू. साधारण 8 ते 10 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचे. 10 मिनिटं, 10 ते 10 मिनिटं खूप झाले. आपले 10 मिनिटं झाले आहेत. आपण हे काढून घेऊया. गॅस मी थोडा बंद करते कारण हे काढून घेईपर्यंत.
लय गरम करतो.
चालू. हे बघा, काढताना ना थोडासा पाण्याचा हात लावायचा की म्हणजे छान निघतो. तर आपण दुसरे ठेवूया. खूप वेळेला हा पाण्यात बुडवून पण ठेवतात. मी आता हा पाण्यात बुडवून ठेवून दाखवते. इथे मी पाणी घेतलंय ग्लासमध्ये, तर पाण्यात हा असा बुडवायचा आणि ठेवायचा. याही पद्धतीने वाफवू शकतो आपण. गॅस मी बंद केला होता, तो चालू करूया. परत हे आपण 10 मिनिटं वाफवून घेऊ.
हे आपण दुसरा लॉट ठेवलेला होता तोही काढून घेऊया. गॅस मी बंद करते. इथे आपले झालेत हे पण उकडून वाफून. तर आता आपण हे गार झाले का हे काढून घेऊ आणि हे जे 4 राहिलेले आहेत हे आपण नंतर वाफून घेऊया. बघा आपले इथे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बाप्पाला तुम्ही ही रेसिपी नक्की करा. 2 वाटी पिठामध्ये आपले 18 मोदक आणि 1 करंजी झाली आहे. मोदक थोडे लहान मोठे साईजचे झालेत पण खूपच सुंदर झालेत. तुम्ही रेसिपी नक्की करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.